पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर आता शेतकरी आतुरतेने वाट बघत होते ती म्हणजेच की पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते Pik vima वितरित करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. जवळपास दहा ते पंधरा दिवस झालं Pik vima हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्याचे वितरण करण्यामध्ये आले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये आले, ज्यामध्ये राज्यातील सोळा लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळाला आहे. अजून बऱ्यापैकी शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे त्यामुळे आता पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचनुसार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील आता जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, जो Pik vima वितरित होत आहे तो दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा आहे, म्हणजेच की या तीन वर्षांचा Pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात आहे. यामध्ये दोन हजार तेवीसचा असेल, दोन हजार चोवीस असेल, दोन हजार पंचवीस असेल, अशा तीन वर्षामधला खरीप व रब्बी हंगाम या दोन हंगामामधला Pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, जो Pik vima राज्य सरकारच्या माध्यमातून Pik vima कंपनीला वितरित करण्यामध्ये आला होता, परंतु Pik vima कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा Pik vima जमा करण्यामध्ये आलेला नव्हता. तोच Pik vima आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत आहे. यामध्ये आता कोकण विभागातील ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यातील बहुतांशपैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता कोकण विभागातील देखील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे विभागाचा विचार केला तर या ठिकाणी पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे. त्याचबरोबर नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर विभागामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. त्यानंतर अमरावती विभागाचा जर विचार केला तर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. सर्वच म्हणजेच की पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा पहिला टप्पा हा पूर्णपणे आता जमा झाला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये Pik vima कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार तर बघा, ज्यांचं P M F B Y पोर्टलवर स्टेटस हे झिरो दाखवत असेल, एल डब्ल्यू एस हे झिरो दाखवत असेल, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याची रक्कम वितरित केली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता पहिला टप्पा हा जमा झाला असून पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. आता नेमका पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. राज्यामध्ये भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये आली असली तरी अद्यापही बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहेत. आतापर्यंत मंजूर झालेली आणि देय असलेली विमा भरपाई ही नऊशे एकवीस कोटी रुपये असून यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून अजून साधारणतः शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की जे शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित असतील अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित करण्यामध्ये आलेला होता. यामध्ये राज्यातील साधारणतः सोळा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली आहे. राज्यातील सोळा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपयांचे वितरण हे करण्यामध्ये आले असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा नेमका कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील लगेच वितरित केला जाणार आहे. यामध्ये साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. जर एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा वाटप झाला असला तरी पीक विम्यापासून अद्यापही बहुतांश शेतकरी वंचित असल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते. त्यामुळे पीक विमा नेमका कधी मिळणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे आणि पीक विमा मंजूर असताना देखील ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा हा मिळाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही आता वितरित केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करावी, कारण की ई के वाय सी असेल तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता दोन हजार तेवीस पासून थकीत असलेली सर्वच पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता म्हणजेच की दोन हजार तेवीसचा खरीप रब्बी हंगाम असेल, त्यानंतर दोन हजार चोवीस असेल, दोन हजार पंचवीस असेल, म्हणजेच की या तीन वर्षामधील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याचे काम सुरू असून यामध्ये आता पहिला टप्पा म्हणजेच की साधारणतः पाचशे सहा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित केला जाणार आहे. जो पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यामध्ये आला होता, परंतु पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नव्हता, तोच पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून यामध्ये आता राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर तुमचा पीक विमा मंजूर असून देखील तुमच्या बँक खात्यावरती अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा पीक विमा हा आता वाटप केला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक छोटंसं काम आता करावं लागणार आहे, ते म्हणजेच की जर तुमची अद्यापही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण नसेल तर तुम्हाला फक्त ई के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल आणि तुमचा पीक विमा मंजूर असेल तर येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. तर अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.